Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सोलापुरात होणार सोलार पार्क, वीज मंडळाचे अधिकारी अनभिज्ञ.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
दिवसा वीज शेतकऱ्यांना मिळावी या भूमिकेतून मुख्यमंत्री सौर वाहिनी एक या योजनेत सोलापूरच्या एम एस सी बीनं निराशाजनक कामगिरी केली. आता मुख्यमंत्री सौर वाहिनी दोन ही योजना सुरू झाली आहे. याबाबत देखील वीज मंडळाचे अधिकारी अनभिज्ञ आहेत. Solapur, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगरात तेराशे बावन्न मेगावॅटचे प्रकल्प उभारले जाणार आहेत. तसंच दोन ते दहा मेगावॅट वीज निर्मिती करणारे एकशे दोन प्रकल्प उभारले जाणार आहेत. Solapur शहर कार्यकारी अभियंता साईप्रकाश अरळी यांना देखील याची कल्पना नाही. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पी एम सोलार घर, मुख्यमंत्री कृषी वाहिनी तसंच सौर ऊर्जा प्रकल्प जास्तीत जास्त सोलापूरकरांनी उभे राहावेत यासाठी प्रयत्न करत असताना वीज मंडळाचे अधिकारी मात्र याला खो घालण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळेच मुख्यमंत्री सौर वाहिनी प्रकल्प एक मध्ये काहीच काम झालं नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी वीज मंडळाच्या कर्मचाऱ्यांना चारशे चाळीस व्होल्टचे झटके दिले तरच सौर ऊर्जा निर्माण करणारे शासनाचे महत्त्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण होतील, अन्यथा पालथ्या घड्यावर पाणी असंच दिसतंय. सिद्धेश्वर यात्रेच्या अक्षता सोहळ्यासाठी मोगले साडी सेंटर या ठिकाणी मानकऱ्यांनी बांधला बस्ता. Solapur झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम म्हणाले, सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षी Solapur झेडपीला डीपीडीसी मधून दोनशे तीस कोटी मिळाले. यंदाच्या वर्षी दोनशे सत्तर कोटींचे प्रस्ताव पाठवणार. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांना डीसीसी बँकेच्या थकीत कर्ज प्रकरणी सोलापुरात भेटल्यानंतर आज माजी आमदार दिलीप माने यांनी मुंबईत अजित पवारांची घेतली भेट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील झेडपीचे सीईओ, जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे घेतली बैठक. नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देण्याच्या सूचना, शंभर दिवसात काय काय करावं याचं दिलं नियोजन. गड्डा यात्रेनिमित्त सोलापुरातील होम मैदानावर सुरू झाली विविध पाळणे आणि स्टॉल उभारण्याची तयारी.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी घेतली भेट. दिले विद्यापीठाच्या विसाव्या दीक्षांत समारंभाचे निमंत्रण.
बलात्कार प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या आसाराम बापूला सर्वोच्च न्यायालयानं वैद्यकीय कारणास्तव एकतीस मार्चपर्यंत अंतरिम जामीन केला मंजूर. दिल्ली विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं. पाच फेब्रुवारीला मतदान होणार असून मतमोजणी आठ फेब्रुवारीला होणार. निवडणूक आयोगाचे आयुक्त राजीव कुमार यांनी दिली माहिती. राज्यातील सर्व वाहनांना फास्टॅग अनिवार्य. एक एप्रिल दोन हजार पंचवीस या निर्णयाची अंमलबजावणी होणार. कॅबिनेट बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले आदेश. मंत्री धनंजय मुंडे म्हणाले, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून अजितदादांनी माझा राजीनामा मागितला तर मी राजीनामा देईनच.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom kitchen mart annex, निवडीला वाव योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
एच एम पी व्ही विषाणूला घाबरायची गरज नाही, तो एक संसर्गजन्य आजार आहे. राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची माहिती. विदेशात पळून गेलेल्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यासाठी इंटरपोलच्या धर्तीवर भारतानं लॉन्च केला भारत पोल. गृहमंत्री अमित शहा यांनी केलं लोकार्पण. बीडच्या आरोपींना मोक्का लावा, बिनभाड्याच्या खोलीत ठेवा. आरोपींची अवस्था तेरे नाममधील सलमान खानसारखी झाली पाहिजे. सरपंच परिषदेत आमदार सुरेश धस यांची मागणी. पुण्यातील तेरा टक्के बालकांना दोन वर्षांपूर्वीच एच एम पी व्ही व्हायरसचा संसर्ग झालाय, मात्र यामध्ये घाबरण्याची गरज नाही. जे जे रुग्णालयाच्या डीन डॉक्टर पल्लवी सापळे यांची माहिती. राज्यात अल्पवयीन मुलींवर अत्याचाराचं प्रमाण वाढलं. बलात्काराचे त्र्याहत्तर टक्के प्रमाण अल्पवयीन मुलींशी निगडीत.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर साठी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
नेपाळमध्ये सात पूर्णांक एक रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप. दिल्ली, बिहारसह पश्चिम बंगालमध्ये जाणवले धक्के.
सरकारच्या तिजोरीवर ताण, लाडक्या बहिणींना निकषांच्या चाळणीमध्ये ढकलण्याचे उद्योग, सामना अग्रलेखातून सरकारवर टीका. अजित पवार ॲक्सिडेंटल नेते, त्यांच्यात हिंमत असती तर बीड प्रकरणात लक्ष घालून कारवाई केली असती, संजय राऊतांचा टोला. विशाळगडावर जिल्हा प्रशासनानं लागू केले संचारबंदी शिथिल, पर्यटकांसाठी खुला केला गड. yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.